महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
अड्याळ निलज कारधा रोडवर खड्ड्यांचं साम्राज्य, नागरिकांच्या जीवाशी खेळ. भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील निलज ते कारधा मार्गाचं काम नुकतंच करण्यात आलं असलं तरी अनेक ठिकाणी काम करताना पडलेले खड्डे अद्याप तसेच कायम आहेत. विशेष म्हणजे या मार्गावरून दररोज शाळकरी मुले, महाविद्यालयीन विद्यार्थी, प्रवासी, व्यापारी मोठ्या प्रमाणावर प्रवास करतात. अड्याळ परिसरातील मेन रोडवरील मध्यभागी खोल खड्डे पडलेले असून कोणत्याही क्षणी मोठा अपघात होण्याची शक्यता नागरिकांनी व्यक्त केली आहे. सदर रस्त्यालगत शाळा, कॉन्व्हेंट आणि अंगणवाडी असल्यामुळे लहान मुलांच्या सुरक्षतेचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. स्थानिक नागरिकांनी इशारा दिला आहे, जर तातडीनं रस्त्यांची दुरुस्ती करण्यात आली नाही तर अड्याळ ग्रामवासी रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करतील. रस्ते विकासाचे आश्वासन देणारे गडकरी साहेब आणि खासदार पडोळे साहेबांना नागरिकांनी माध्यमाद्वारे थेट सवाल करत आता अपघात होऊन जीव गेला की मग जागे व्हायचं का की होणार असा प्रश्न केला आहे.